नमस्कार, welcome to me cooking. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी साधी सोपी आणि खूप झटपट तयार होणारी चटपटीत अशी रेसिपी, ती म्हणजे मसाला भेंडी. मुलं जर भेंडी खात नसतील तर ह्या पद्धतीने एकदा नक्की त्यांना करून खाऊ घाला, ते आवडीने खातील, मला खात्री आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेंडी कट कशी करायची ते दाखवते. शेंडा आणि देठ कट करून घेतलं, मधोमध भेंडीला एक कट केला आणि लांब लांब बारीक ह्याच पद्धतीने संपूर्ण भेंडी कट करून घेतली. साहित्य बघू. मोहरी, जिरे, हिंग, लाल तिखट, आमचूर पावडर, हळद, मीठ, तेल, गूळ, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर आणि बारीक कट केलेली भेंडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. गॅस ऑन केला, त्यावरती पॅन ठेवला. पॅन थोडा गरम झाला की तीन चमचे तेल घालून घेतलं. मोहरी, जिरे, मोहरी जिरे थोडेसे तडतडले की त्यामध्ये आता मी हिंग घालून घेणार आहे. मोहरी जिरे छान तडतडले की आता त्यामध्ये आपण बारीक कट केलेली भेंडी घालून घेऊयात. भेंडी अगदी बारीक कट केलेली आहे, त्यामुळे ही भेंडी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. सगळं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये कमी गॅसवर साधारण दोन मिनटं मी भेंडी छान परतवून घेतली. त्यामध्ये आता चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं, आमचूर पावडर, हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सगळं छान मिक्स करायचं आहे. इथे तुम्हाला जर आवडत असेल धना पावडर घातली तरीही चालेल. सगळं आपल्याला छान मसाले मिक्स करून घ्यायचे भेंडीमध्ये. भेंडीला छान मसाल्यांचं कोटिंग येईल. साधारण एक ते दोन मिनटं छान परतलं गेलं की झाकण ठेवायचं आणि भेंडी आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे. इथे तीन मिनिटानंतर मी उघडून पाहिलं तर भेंडी आपली छान शिजल्या गेली आहे. भेंडी बारीक चिरल्यामुळं भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथे आता मी दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तीन चमचे दाण्याचा कूट घालून घेतला. भेंडी छान परतवून घ्यायची. दाण्याचा कूट घातल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनटं मी परतलं. त्यानंतर इथे चवीपुरता गूळ घालून घेतलेला आहे. सुरुवातीला मसाल्यांमध्ये आपण आमचूर पावडर वापरली, इथे मी आत्ता गूळ घातला, याने छान आंबट गोड चव आपल्या भेंडीला येईल.
वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे आपली भेंडी तयार झाली. कितीही नियोजन केलं किंवा कितीही ठरवलं तर सकाळी उठून डब्याला काय देऊ हा प्रश्न प्रत्येकीला पडतो. त्यामुळं अशा वेळेस अगदी सिंपल, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या quick recipe तुम्ही करून डब्याला देऊ शकता. मी तुम्हाला दाखवलेली मसाला भेंडीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाही आणि माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.